सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले खूप दिवस झालं सीपी मुंबईची लेखी परीक्षा जी की 4 घटकांसाठी, ज्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, तर अशा पद्धतीनं चारही घटकांची लेखी परीक्षा अजूनही पेंडिंग आहे. त्याच्यामध्ये परत एक पुणे कारागृहाचं ग्राउंड प्लस पुणे कारागृहाची लेखी अशा पद्धतीनं ही जी 2022-23ची पोलीस भरती होती त्यातलं जवळजवळ या चारही घटकाची लेखी परीक्षा प्लस एक ग्राउंड आणि परत एक लेखी पुण्याची अशा पद्धतीनं जवळजवळ 3 ते 4% जो काही भाग आहे पोलीस भरतीचा तो सध्या अपूर्ण राहिलेला आहे. दुसरी गोष्ट, विधानसभा झालेली आहे, त्याच्या अगोदर एक महिना ही भरती किंवा ही मुंबईचं जे काही 4 घटकाची लेखी परीक्षा आहे ती एक महिना लेट गेलेली आहे. त्यामुळं मी तुम्हाला वारंवार काही गोष्टी जाणून बुजून लक्षात आणून दिलेल्या आहेत. ज्यांनी लक्ष दिलं, ज्यांनी दुर्लक्ष केलं त्यांना फायदा तोटा हे 100% होणार आहे. ज्यावेळी लेखी परीक्षा होईल, ज्यावेळी आन्सर की येईल, त्यावेळी त्यांना समजून येईल की बाबा नाही सर म्हणत होते त्या पद्धतीने बरोबर होतं, आपण त्यावेळी अशा पद्धतीनं करणं गरजेचं होतं. अजून सुद्धा आपल्याकडे वेळ आहे, कशा पद्धतीनं लेखी परीक्षा होईल, कधी होईल, सगळं विश्लेषण आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही कायमस्वरूपी जोपर्यंत तुम्ही भरती होत नाही तोपर्यंत तुमच्यापर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. थोडक्यात एक मिनिटाची एक इन्फॉर्मेशन देतोय. जी नवीन पोलीस भरती आहे ती सुद्धा विधानसभा आता संपलेली आहे, लवकरच पोलीस भरती सुद्धा पडणार आहे. वनरक्षक पडेल, वनमजूर पडेल किंवा डिफेन्समधल्या सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या विविध भरत्या पडणार आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्या रिलेटेड आपली एक महत्वाची बॅच, पूर्ण महाराष्ट्रातील एकमेव बॅच आहे, फिजिकल ऑनलाईन बॅच, ही सुरुवात झालेली आहे. खूप साऱ्या मुलांचं ऍडमिशन झालेलं आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करा ऍडमिशनसाठी. तुम्हाला तिथं फॉर्म आणि सगळ्या इन्फॉर्मेशन तिथं तुम्हाला आपली टीम पोच करेल. त्यामुळे ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचे आहेत त्यांनी त्यांनी लगेचच, आज शेवटचा दिवस आहे, आपली बॅच लवकरच सुरुवात होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. तर सीपी मुंबईच्या बद्दल आपण बोलणार आहोत की 2022-23ची पोलीस भरती जी आहे ती वेगवेगळ्या टप्प्यांवरती वेगवेगळे वळणं घेत असलेली दिसून आली. सुरुवातीच्या पिरियडमध्ये फॉर्मला वेळ झाला, तदनंतर लगेचच फिजिकल पडली, ऐन पावसाळ्यात पोलीस भरती झाली, मुलांना मार्क कमी जास्त झाले, काही मुलं दगावलीत, मृत्यू पण झालीत, काहींचा हात मोडला, पाय मोडला. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत वारंवार मी सांगतोय, कारण की ती गोष्ट तुमच्यापर्यंत माहीत असणं गरजेचं आहे. आणि एवढ्या पावसाळ्यामध्ये एवढा हाल होऊन सुद्धा तुमचे 48,000 मुलांचं चारही घटकांसाठी लेखीसाठी सिलेक्शन झालेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही खूप मोठा डोंगर पार करून तुम्ही इथपर्यंत आलेला आहात आणि शेवटी तुम्हाला एखादी छोटीशी एक खड्डा पार करून जायचा आहे जो लेखी स्वरूपात आहे, तो जर तुम्ही पार केला यशस्वी पद्धतीनं तर 100% तुम्हाला वर्दी ही मिळणार, एवढं लक्षात ठेवायचं. तर लेखी परीक्षा ही ऑक्टोबरमध्ये, जसे की सीपी मुंबईनं 19 सप्टेंबरला एक परिपत्रक काढलेलं होतं, त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही ऑक्टोबरच्या कोणत्याही 4 आठवडे जे आहेत त्यातल्या कुठल्याही दिवसाला आम्ही लेखी परीक्षा घेणार आहोत. पण त्या पद्धतीने झालं नाही, कारण पुढे की आचारसंहिता होती, विधानसभा इलेक्शन झालं. आता 25 तारीख आहे आज, तोपर्यंत लगेचच हे होणार आहे, मुख्यमंत्री कोण याच्यावरती आता महत्वाचा विषय होणार आहे, शपथविधी होणार आहे, खाते वाटप होतील, सगळ्या गोष्टी होतील. ह्याच्यामध्ये अजून सुद्धा 2 ते 3 दिवस जाणार आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळं हे जोपर्यंत मी काही गोष्टी तुम्हाला सांगितलेली होती की विधानसभा झालेली आहे, परत त्याच पद्धतीने पुढच्या गोष्टी झाल्या. काल तुम्हाला एक गोष्ट महत्वाची सांगितलेली होती की विधानसभेनंतर तेच सरकार राहिलं तर काय होणार आणि विधानसभेनंतर जर सत्ता चेंज झाली तर काय होणार. या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर गेले 1 ते 1.5 महिना झाला तुमच्यापर्यंत मी पोस्ट करतोय. सरकार हे तेच राहिलेलं आहे, सरकार हे तेच राहिलेलं आहे. फक्त आता विषय काय आहे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्य हिचे मंत्रिमंडळ जो आहे तो स्थापना होईल किंवा वाटप होईल आज. आणि तदनंतर खूप महत्वाचं ज्या गोष्टी पेंडिंग आहेत, आता कालचीच एक अपडेट तुम्हाला सांगतोय. सांगली जिल्ह्याचे जे काही 200+ जे काही आरोग्य विभागातील जी भरती होती त्यांना जॉईनिंग ही येत्या 15 दिवसामध्ये देणार आहेत. त्याच पद्धतीने इतर सुद्धा गोष्टींना थोडासा वेळ गेले एवढं लक्षात ठेवायचं. आता आपण मेन मुद्द्यावर येऊयात. मुंबईची लेखी परीक्षा कधी होणार, एक खूप महत्वाचा विषय. सगळीकडे वारं फिरतंय 1 डिसेंबर सगळीकडं, हे म्हणजे बघायला नको. त्याच्यानंतर आपल्याला खूप मेसेज आली की सर तुमचा ओपिनियन सांगा, तुमचं मत सांगा याच्यावरती, तुमची इन्फॉर्मेशन परफेक्ट असते. आता गेले खूप दिवस झालं मी विविध आपले जे डिपार्टमेंट आहे त्याच्यातले जे काही सिनियर अधिकारी असतील, आपले मॅडम असतील आणि सगळ्यांसोबत माझं बोलणं चालू आहे की लवकर लवकर योग्य ती इन्फॉर्मेशन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचं असेल तर ही सुद्धा धडपड आपल्याला करणं गरजेचं आहे. यासाठी सुद्धा मधल्या पिरियडमध्ये निवडणुकीच्या अगोदर मी 7 ते 8 दिवस तिथंच होतो आणि त्या पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन काढून वारंवार भरती कक्ष काय सांगते, डिपार्टमेंट काय सांगते, हे सगळं तुमच्यापर्यंत मी पोच केलेलं आहे. तर आत्ताच्या घडीला 1 डिसेंबर हा 1% आहे. याच्या अगोदर मी 4 दिवस अगोदर तुम्हाला एक डेट सांगितलेली होती. आत्ताच्या घडीला 1 डिसेंबर हा 1% लक्षात ठेवायचं आणि 7 आणि 8 तारीख ही प्राथमिक इन्फॉर्मेशन आहे. अजून सुद्धा मी माझी धडपड चालूच आहे. या 1 ते 2 दिवसामध्ये परफेक्ट डेट काढून तुमच्यापर्यंत पोहोच करायचा आहे. पण तरी सुद्धा 1 डिसेंबर ही 1%च आहे फक्त पॉसिबिलिटी. ह्याच्या आधी पण सांगितलं होतं 4 दिवस अगोदर काही लोकांनी विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे की 1 डिसेंबरला होणार आहे, 1 डिसेंबरला होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी घाबरून गेलेले आहेत. काही जे फ्लोमध्ये त्यांचा काही विषयच नाही. आणि आत्ताच्या घडीला शेवटच्या 8 ते 10 दिवसांमध्ये आपण काय करायचं हे पण तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. ह्याच्या आधी पण सांगितलंय, आता पण सांगतोय. सो खूप महत्वाचा व्हिडिओ असणार, लक्षात ठेवा. सो लेखी परीक्षेबद्दल 4 घटक आहेत लक्षात ठेवायचं, मगापासून सांगतोय. 4 घटकाची परीक्षा एका दिवसात होणार नाही, लक्षात ठेवायचं. आता माझेच काही विद्यार्थी आहेत, जवळ 5 विद्यार्थी माझेच आहेत असे की तिन्ही घटकासाठी सिलेक्टेड आहेत. त्याच्यामध्ये ते चालकला पण आहेत, कॉन्स्टेबलला पण आहेत आणि कारागृहाला पण आहेत. अशा पद्धतीनं काही विद्यार्थी आहेत. सो एका दिवशी जर दोन पेपर हे झालं तर सुद्धा विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. समजा एका विद्यार्थ्याचं एका ठिकाणी एका दिवशी दोन पेपर पडले, दोन्ही घटकाचं म्हणजे बॅट्समनचं आणि शिपाईचं, तर एक सेंटर लांब असेल, दुसरं सेंटर जवळ असेल, तर तो पोहोचणार कसं हा एक प्रश्न निर्माण झालेला लक्षात ठेवा. त्यामुळं या मुलांचं कदाचित कदाचित नुकसान होऊ शकतं. त्यांना जरी वेळ झाला तर त्यांना परीक्षेवरती पोहोचू देणार, पण मध्ये खूप मोठा स्पेस असेल 2 तासाचा वगैरे, तर हे पॉसिबल आहे, एवढं लक्षात ठेवायचं. समिती जी असेल त्या समितीला विनंती असेल आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, तर ह्याच्यामध्ये स्पेस पाहिजे पेपरमध्ये, लक्षात ठेवा. एका दिवसामध्ये दोन पेपर जर घेतलं तर दोन पेपरच्या मध्ये 2 ते 3 तासाचा अवधी पाहिजे, हे मात्र नक्की. ह्याच्यासाठी तुम्हाला सकाळी पेपर पहिला हा 8 वाजता, 8 ते 9:30 अशा पद्धतीनं, आणि जो काही दुसरा उर्वरित पेपर आहे तो दुपारी 2 ते 3:30 या वेळेत जर घेतला तर पॉसिबिलिटी आहेत, लक्षात ठेवा. नसेल तर याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. आता विषय झाला की डेटबद्दल, की कशा पद्धतीने होणार आहे, 1 तारखेलाच होणार आहे का? काही विद्यार्थ्यांचे मला फोन आले, खूप मेसेज येतात, सर पेपर कधी होणार, पेपर कधी होणार. त्यांना सुद्धा माझं हेच सांगणं होतं की 1% हे 1 डिसेंबरला आणि 99% हे 7 ते 8 डिसेंबरला आहे. ही सुद्धा प्राथमिक माहिती आहे, लक्षात ठेवा. जी माहिती वरून भेटते तीच तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम मी करतोय. फक्त याच्यामध्ये कुठं 1 2 किंवा परत पुढं मागं होण्याचे चान्सेस आहेत, लक्षात ठेवायचं. कारण की अजून सुद्धा माझ्याकडे 2-3 दिवस आहेत, याच्यामध्ये मी तुमच्यासाठी वारंवार प्रयत्न करून योग्य ती डेट तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा कोणीही आळस न करता, कोणीही आळस न करता आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, वारंवार सांगतोय. हे जे 8 ते 10 दिवस आहेत, ज्याला सक्सेस मिळवायचा आहे, ज्याला वर्दी मिळवायची आहे, त्याच्यासाठी हा सुवर्ण दिवस असणार आहेत. हे जे दिवस आहेत ते सुवर्ण दिवस असणार आहेत. या दिवसांचा त्यांनी फायदा घ्यायचा की तोटा करायचा हे सगळं तुमच्या हातात आहे, लक्षात ठेवायचं. आत्ताच्या घडीला मी माझ्या मुलांना काय सांगतोय, आत्ताच्या घडीला मी माझ्या मुलांना सांगतोय की 1 डिसेंबरच गृहीत पकडा आणि तुम्ही अभ्यास 100% करण्याचा प्रयत्न करा. जर आपल्याकडे 6 दिवस 7 दिवस वाढले, माझ्या माहितीप्रमाणे 7 किंवा 8 तारखेला सुरुवात झाली तर तुम्हाला 7 दिवस परत भेटणार आहेत. दृष्टिकोन, पॉझिटिव्हिटी असेल, आत्मविश्वास असेल, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येतात, लक्षात ठेवायचं. मी सांगतो तुम्हाला 48,000 मधले जवळजवळ 50% मुलं ही दिशाभूल झालेली आहेत आणि 50% मुलं ही टेन्शनमध्ये आहेत. त्यांना भीती वाटत आहे की बाबा कधी होणार, काय होणार, कधी होणार, काय होणार. अभ्यास राहिला बाजूला, पण ह्यांचं ह्याच्याकडेच आहे लक्ष की बाबा पेपर कधी होणार. अभ्यास कमी, पण हा हे सांगतोय, तो ते सांगतोय, आता माझं काय होणार, मला डिप्रेशन आलंय, मला टेन्शन आलंय, सर काय करू, काय कळणार, सर प्लीज तुम्ही सांगा, अशा पद्धतीने. तर तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितले नाही, आता पण सांगतोय, पेपरचं परिपत्रक मी काय म्हणतोय, परिपत्रक येऊपर्यंत तुम्ही पॉझिटिव्ह पाहिजे. तुम्ही 100% फ्लोमध्ये वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला पोहायलाच पाहिजे, पर्यायच नाही. तुम्ही एका जागेला राहिला तर पुढचं अंतर तुम्ही कापू शकणार नाही, या लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं हे पेपरचं परिपत्रक येऊपर्यंत, लेखीचं परिपत्रक येऊपर्यंत तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये, फ्लोमध्ये, अभ्यासाच्या फ्लोमध्ये तुम्हाला राहायलाच पाहिजे, ॲट एनी कॉस्ट.
जर तुम्ही ह्या गोष्टी दुर्लक्ष केला तर उद्या तुम्ही 1 मार्कानं, 2 मार्कानं, 3 मार्कानं वेटिंगला राहाल किंवा लेखीमधून बाहेर पडणार. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवायचं. हे पाठीमागची उदाहरण आहेत ज्या मुलांनी टंगळा मंगळ टाइमपास केलेला होता. त्याच पद्धतीनं विधानसभेला एक महिना तब्बल पेपर पुढे गेलेला आहे, एक एक महिना तब्बल पुढे गेलेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये जी 1%, 2%, 3% मुलांनी जो जोरानं अभ्यास केलेला आहे त्या मुलांचं सिलेक्शन ह्याच्यामध्ये होणार म्हणजे होणार. ज्या मुलांनी, ज्या मुलींनी पाठीमागं वर्षानुवर्ष अभ्यास केला आणि ह्या एक महिन्यामध्ये पेपर पुढे गेलं म्हणून टेन्शन देऊन डोक्याला बसले, त्यांचा सिलेक्शन होणार नाही, त्यांचं सिलेक्शन होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. तर काल काही विद्यार्थ्यांचे फोन आले, मेसेज आले, मुला मुलीचे फोन आले, मेसेज आले, तर त्याच्यामध्ये त्यांचा एक प्रश्न होता मला, एक प्रश्न होता की सर आता काही इम्पॉर्टंट आहेत का, काही नोट्स आहेत का, काही बुक्स आहेत का, कुठले रेफर करू? आता शेवटच्या 8 ते 10 दिवसामध्ये तुम्ही जर हा प्रश्न विचारत असाल किंवा तुमच्या जर डोक्यामध्ये हा प्रश्न येत असेल तर तुमची दांडी उडली म्हणून समजायचं. मला विचारला म्हणून मी तुम्हाला गायडन्स केलं की शेवटच्या 8 दिवसामध्ये स्वतःवरती आत्मविश्वासानं जेवढे काही इम्पॉर्टंट नोट्स काढलाय किंवा चॅप्टर्स असतील किंवा पॉईंट्स असतील किंवा ट्रिक्स असतील ते तुम्ही रिव्हिजन करण्यात तुम्हाला वेळ द्यायला पाहिजे. भले तुमचा 80% अभ्यास असेल, 60% असेल, 50% असेल, कारण की जे झालंय ते तुमच्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. तुम्ही अभ्यास न करता इतर काही नोट्सला हात घातला जे ढिगाण आहे, जे सोर्स खूप मोठे आहेत, तर तुम्हाला मानसिक त्रास किंवा मानसिक टेन्शन येणार तुम्हाला की काय करू, काय करू, काय करू, एवढा सगळा अभ्यास आहे, 8 दिवस राहिलेत, मग तुम्ही टेन्शनमध्ये जाणार आणि टेन्शनमध्ये गेले की तुमची दांडी उडली म्हणून समजायचं. मग शेवटच्या टप्प्यांमध्ये जे सांगतोय तुम्हाला 50% जाऊ उद्या अभ्यास, 60% उद्या किंवा 100% असू दे, तुम्ही जे रीड केलाय त्याच्यावरती तुमचा आत्मविश्वास पाहिजे. याच्यामधला कुठलाही प्रश्न येऊ दे मी टॅकल करणार. मला कमीत कमी आत्मविश्वासानं 100 पैकी 80+ मार्क घेऊनच MASTER VISHAL SIR यांना मेसेज करणार, सर मला एवढे मार्क पडले, तुम्ही सांगा आता मला सिलेक्शन होणार का नाही. मी सांगतो तुम्हाला सिलेक्शन होणार का नाही, कारण की डोळ्यात तेल घालून कट ऑफ बनवलेला लक्षात ठेवायचं. आठवत असेल तुम्हाला कसे कट ऑफ बनवलेले आहेत, पूर्ण सगळे कास्ट, सगळे समांतर आरक्षण, सगळ्या समांतर आरक्षणाचे सगळे मुलं, सगळे मुली आणि रेग्युलर ओपनचे सगळे मुलं, सगळे मुली, जागा किती आणि कट ऑफ किती आणि फिजिकलला कट ऑफ किती, या सगळ्या गोष्टी सांगणारा एकमेव चॅनल आहे आपला, लक्षात ठेवा. त्यामुळे त्या गोष्टीसाठी जवळजवळ 12 ते 13 दिवस तुमच्यासाठी हार्डवर्क करून ते कट ऑफ बनवले होते. त्यामुळे एक विनंती करतोय की जे आपल्याला मानतात त्यांना एक विनंती आहे आपल्या, लक्षात ठेवा की तुम्ही शेवटच्या टप्प्यात आहात. फक्त लय लय ते 1 डिसेंबर पकडा, 7 आणि 8 तारखेला तर काही विषयच नाहीये, पण आपल्या पुढच्या 2 दिवसांमध्ये तुम्हाला योग्य ती इन्फॉर्मेशन मी देईनच, त्यात काही विषयच नाही. पण विषय असा आहे की शेवटच्या दिवसांमध्ये तुम्ही कुठेही कुणाकडेही प्रश्नपत्रिका, इम्पॉर्टंट सोर्स किंवा काय हे जर मागत बसला आणि ढिगानं तुम्हाला भेटलं आणि ते जर तुम्ही वाचायला गेला तर तुमच्या पाठीमागं जे काही अभ्यास केलाय तो सगळा निघून जाईल, सगळ्याच्या सगळा निघून जाईल. आत्ताच्या शेवटच्या दिवसामध्ये आत्मविश्वास ठेवून स्वतः जे रीड केले पाठीमागं त्याच्यावरती विश्वास ठेवून तुम्हाला रिव्हिजन करणं गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं.
समजलं काय म्हणतोय? आणि त्यातल्या त्यात 75% पोर्शन, अजून पण सांगतोय, 70-75% पोर्शन मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, मराठी ग्रामर असेल, याच्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? 70 कुठेतरी मॅथ्स रिझनिंग कमी जास्त होतील, पण मराठी ग्रामरला तर टॅकल करायलाच पाहिजे. 22, 23, 24 प्रश्न काय येतील ते सगळे प्रश्न तुम्हाला टॅकल करता आलं पाहिजे, कारण की मराठी ग्रामरला उत्तर हे 4 ऑप्शनमध्येच असतं. मॅथ्सला काही फॉर्म्युले असतील, काही ट्रिक्स असतील, ते वापरून तुम्हाला सोडवावे लागतात, त्यामुळं तो विषय वेगळा आहे. पण मराठी ग्रामरला तुमचे जे काही रीड केला किंवा तुमच्याकडे काय गोष्टी असतील, संधी असेल, काय क्रियापद असेल, काय सगळे असतील, म्हणी असतील, सगळ्या गोष्टी त्या त्याच्यामध्येच उत्तर असतात, लक्षात ठेवा. आणि पटकन तुम्हाला उत्तर देता येतात. तिथं मॅक्झिमम मार्क मिळवून तुम्हाला दुसरी गोष्ट तिथं टाइम सेव्ह करायचा आहे, तुम्हाला तिथं टाइम वाचवायचा आहे आणि मगच तुम्हाला पुढे जायचं आहे मॅथ्सकडे, रिझनिंगकडे. अशा पद्धतीने तुम्ही ट्रिकी अभ्यास करा म्हणून वारंवार सांगतोय आणि आता पण सांगतोय. आणि शेवट दिवसामध्ये इकडं तिकडं कुठेही पळू नका, जिथं आहात तिथंच तुम्ही मॅक्झिमम अभ्यास करण्याचा प्रयत्न करा, लक्षात ठेवा. रिव्हिजन म्हणतो मी, अभ्यास पण राहू दे, रिव्हिजनचा हा गोष्ट खूप महत्वाची आहे, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? आणि ज्यावेळी पेपर परिपत्रक पडेल आणि त्यावेळी हा व्हिडिओ एक बघा, तदनंतर मी वारंवार तिथं तो सुद्धा तुम्हाला आत्मविश्वास देईन, तुम्हाला मोटिवेट करेन, तुमच्या पाठीशी उभा राहीन. गेले खूप दिवस झाले ह्या 2021च्या पोलीस भरतीसाठी वारंवार तुमच्यासोबत मी जोडलेलो आहे. फक्त सिलेक्शन झाल्यानंतर मात्र आपल्या चॅनलला असेल किंवा मला असेल, अजिबात विसरू नका, एवढीच विनंती करतोय. याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीने कोणताही स्वार्थ नाही आहे, लक्षात ठेवा. ही जवळची ती लांबची, हे अशी तशी कोणत्याही पद्धतीने करत नाही. नसेल तर एवढी धडपड मगापासून एवढ्या पद्धतीनं तुम्हाला सांगतोय, सगळ्या गोष्टी समजावून, एवढं सांगायची गरज नाही. तुम्ही सुद्धा मोठे आहात वयानं, तरी सुद्धा काही गोष्टी असतात. 1 मार्काने मिटिंगला राहिलो सर, 2 मार्कांनी कटलो सर, ही जी कारणं आहेत ही शेवटच्या टप्प्यांमध्ये तुम्ही जे काही केलंय त्याच्यावरती डिपेंडिंग असतात, लक्षात ठेवा. त्यामुळे योग्य ती इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोच करायचं काम आपला चॅनल वारंवार करतोय. त्यामुळं विनंती करतोय की तुम्हाला आत्मविश्वासानं सामोरं जायचं आहे. येणाऱ्या पेपरला तुम्ही 80+ मार्क घ्यायचीच आहेत. अँसर की यायच्या आधी मला तुम्ही सांगायचं की सर मला एवढे पडतील, सांगा सिलेक्शन होणार का नाही. मी छाती ठोकून सांगतो की होणार की नाही. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं ज्या ज्या मुलींचं ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झाले त्या विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून लेखीसाठी मी शुभेच्छा देतोय. आणि त्याच पद्धतीनं 2024ची जी पोलीस भरती आहे ते येणाऱ्या काही महिन्यामध्ये पडून जाईल आणि त्यासाठी आपली जी बॅच चालू झालेली आहे येणाऱ्या ह्या 2-3 दिवसामध्ये सुरू होईल. ऍडमिशन मोठ्या प्रमाणात झालेले आहे, तरी सुद्धा सांगतोय मध्ये कुणालाही ऍडमिशन देणार नाहीये, कारण की एका मुलगीसाठी मला रिटर्न यायचं नाही पद्धतीनं, कारण की आपण 50 पावलं पुढे राहायचा प्रयत्न करणार आहे, लक्षात ठेवा, इतरांपेक्षा. समजलं? त्यासाठी जर तुम्हाला घर बसल्या प्रॅक्टिस करायचं असेल किंवा बाकी सगळ्या सोर्स पाहिजे असतील परफेक्ट, तर आपल्या एकाच फीमध्ये सगळ्या बॅचची तुम्हाला तुमचं वनरक्षक असेल, फिजिकल असेल, लेखीसाठी काय करायचं, नंतर नंतर तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक सांगणार आहे, सगळ्या गोष्टी, डाएट असेल, आहार असेल, 1600 मीटर, 100 मीटर, सगळं जे काय असेल ते सगळ्याचे सोर्स तुम्हाला भेटणार आहेत. Weekly time table, weekly test असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या एकाच फीमध्ये फक्त महिन्याला 300 रुपयेमध्ये महाराष्ट्रामध्ये कुणीही सगळं देऊ शकत नाही. बाहेर जर गेला तर 7,000 8,000 फी 100% आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये राहून, महिला असतील, काही मुली असतील जे बॅच अकॅडमी बाहेर लावू शकत नाहीत, एवढी एवढी फी देऊ शकत नाहीत, घरामध्ये सोडू शकत नाहीत, परिस्थिती नाही सर, मी अशा पद्धतीने नाही, तर सगळ्यांसाठी हा 300 रुपयाची बॅच ही पर्वणी असणार लक्षात ठेवा. त्यामुळं जे आता ऍडमिशन घेतील ते 2025ला वर्दीवर असतील एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं, आज शेवटचा दिवस आहे. या स्क्रीनवरती जो मोबाईल नंबर दिसतो त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा आणि फॉर्म पाठवा म्हणून सांगा. आपली टीम जी आहे ती तुम्हाला या व्हॉट्सअप नंबरवरती फॉर्म पाठवेल आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपली बॅच यशस्वीरित्या सुरुवात होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो लेखीसाठी ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं त्या विद्यार्थ्यांना, आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आणि त्याच पद्धतीनं आपली जी बॅच होणार आहे त्यासुद्धा मुलांनी, ज्या ज्या मुला मुलींचं ऍडमिशन झालंय त्यांचा तर विषयच नाही, पण ज्यांना अजूनही करायचं त्यांनी लगेचच पटकन या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून तुम्ही आपल्याला जे फॉर्म आहेत किंवा जे काही ते मागू शकता, लगेचच आपलं ऍडमिशन कन्फर्म करायचं आहे. समजलं काय म्हणतोय? सो खूप खूप शुभेच्छा असतील. मगापासून ज्या गोष्टी सांगितल्या तिकडे फोकस करा आणि येणाऱ्या दिवसांमध्ये वर्दीवरती नाव कोरा लक्षात ठेवा. ठीक आहे, तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनल मी शुभेच्छा देतोय आणि याच पद्धतीने आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढे इन्फॉर्मेशन तुम्हाला अशाच पद्धतीने अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटत राहील. समजलं काय म्हणतोय? तो सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.